मार्केटमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा आपण इन्स्टंट चिप्सचं शॉप पाहतो, तिथे ते लगेच आपल्याला चिप्स बनवून देतात. तसेच आज आपण चिप्स पाहणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये. हे पहा, तुम्ही चिप्सचा आवाज ऐकत असाल, किती क्रिस्पी झालेले आहेत चिप्स आणि हे इन्स्टंट आहेत. हे अगदी वीस ते पंचवीस मिनिटात तुम्हाला तयार होतील. ते कसे बनवले, याची काय प्रोसेस आहे आणि हे कोणत्या आलूनी बनवायचे आहेत, ही सगळी माहिती मी व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ थोडा लांब झालेला आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, शिल्पास किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट चिप्स रेसिपी पाहणार आहोत. हे जे तुम्हाला आलू दिसत आहेत ते Lr आलू आहेत. आपण जे नॉर्मली भाजी बनवण्याचे जे आपले आलू असतात हे या प्रकारे असतात, ते हे नाही आहेत, हे थोडे वेगळे आलू आहेत. याची साल लाल असते आणि हा आलू थोडासा पिवळसर दिसतो. या आलूचेच आपल्याला चिप्स बनवायचे आहेत आणि याच आलूचे चिप्स असे क्रिस्पी बनतात, कारण यामध्ये स्टार्च नसतो. मार्केटमध्ये जे आपण चिप्सचे पॅकेट वगैरे खातो त्यामध्ये पण याच आलूचा वापर केलेला असतो. हे मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहेत. याचं नाव आहे Lr आलू. हे आलू मी छिलून घेतलेले आहेत. त्याची साल खूप पातळ असते आणि हे तुम्ही आलूची साल काढल्याच्या नंतर हे बाहेर किती वेळ जरी राहिले तरी हे अजिबात काळे पडत नाहीत. तुम्ही पाहताय आलूला बिलकुल स्टार्च नाही आहे. आता हे मी धुवून घेतलेले आहेत आणि याला आता आपल्याला कॉटनच्या कपड्याने एकदम स्वच्छ करून घ्यायचं आहे, त्याचं पाणी पुसून घ्यायचं आहे. सर्व आलूचं पाणी आपण व्यवस्थित असं पुसून घेऊया आणि मग आपण याचे चिप्स करायला घेऊया. एक वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी अर्धा चम्मच मीठ ॲड केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. याचा वापर आपल्याला पुढे करायचा आहे, ते कशासाठी ते मी सांगते. आलू घेतलेला आहे आणि स्लायसर घेतलेला आहे मी आणि आपल्याला असे चिप्स करून घ्यायचे आहेत. चिप्स न जाड करायचे आहेत ना जास्त पातळ करायचे आहेत, असे मीडियम साईजचेच करायचे आहेत. तुम्ही आलू आडवा पकडून चिप्स करा, म्हणजे चिप्स असे लांब आणि मोठे होतील. उभा आलू जर पकडला तर चिप्स छोटे छोटे होतील.
कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये तेल ॲड केलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायचीच आहे. अजिबात गॅसची फ्लेम कमी करायची नाही. हाय फ्लेमवरच आपल्याला हे सगळे चिप्स तळून घ्यायचे आहेत. मी व्हिडिओ अजिबात स्किप केलेला नाही आहे. मी पूर्ण तुम्हाला प्रोसेस दाखवणार आहे की ते कशी करायची आहे. ते चिप्स टाकल्याच्या नंतर एक ते दोन मिनटामध्ये आपल्याला यामध्ये मिठाचं पाणी टाकायचं आहे. सुरुवातीला आपण अर्धी वाट चम्मच मीठ आणि पाणी जे घेतलं होतं त्याचं मिश्रण करून ठेवलं होतं, त्यातलं फक्त वन फोर्थ स्पूनच आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आहे. आणि तेलामध्ये पाणी टाकताना थोडीशी तुम्ही काळजी घ्या, जास्त काहीच नाही, थोडेसे तेलाचे छिटे उडतात पण ते आपल्या अंगावर नाही येणार, तरी तुम्ही ते काळजीपूर्वक करा. मी तुम्हाला दाखवत आहे पूर्ण. या प्रकारेच तुम्ही सगळे चिप्स तळून घ्या. मी पुन्हा एक बॅच टाकते, पहा चिप्स टाकलेले आहेत आणि चिप्स टाकल्याच्या नंतर एक ते दोन मिनिटांनी आपल्याला ते मिठाचं पाणी ॲड करायचं आहे आणि नंतर ते पलटून घ्यायचे आहे. आणि चिप्स आपले तयार आहेत हे कसं कळणार, जेव्हा तेलावरचे सर्व बुडबुडे शांत झाले, म्हणजे तेलावर एकही असा बुडबुडा नाही येत असेल तेव्हा आपल्याला चिप्स काढून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले चिप्स तयार आहेत. तेव्हा ते मस्त असे क्रिस्पी झालेले आहे. या प्रकारे तुम्ही सर्व चिप्स तळून घ्या. खूप छान आणि खूप टेस्टी होतात आणि क्रिस्पी होतात, मार्केटसारखेच होतात. घरी बनवलेल्या चिप्सची चव ही वेगळीच असते मार्केटच्या चिप्सपेक्षा. या प्रकारे तुम्ही काळजीपूर्वक सगळे चिप्स तळून घ्या आणि मस्तपैकी चिप्स एन्जॉय करा. इन्स्टंट हे वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये होतात. हे पहा, मी पुन्हा दाखवत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि चिप्स कसे झालेत हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत पाहत रहा Shilpa's Kitchen. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, Shilpa's Kitchen पाहत रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.